नमस्कार, आज आपण आपार कार्ड जनरेट कसे करावे याविषयीची माहिती पाहणार आहोत. सुरुवातीला आपल्या क्रोम ब्राउझरमध्ये यु डायस प्लस हे टाईप करायचं आहे. यानंतर आपल्याला त्यामध्ये आपलं जे राज्य आहे ते राज्य सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला गो या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपला शाळेचा यु डायस नंबर आणि पासवर्ड तसेच कॅप्चा टाकून लॉग इन व्हायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर आपणाला सन दोन हजार तेवीस चोवीस आणि सन दोन हजार चोवीस पंचवीस अशी दोन वर्षे दिसतील. त्यापैकी सन दोन हजार चोवीस पंचवीसवरती क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला जो डॅशबोर्ड दिसतो त्या डॅशबोर्डमध्ये आपल्याला अपार मॉड्यूल हे त्या ठिकाणी दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन झालेला दिसेल. यामध्ये आपल्याला क्लास ग्रेड यामध्ये सिलेक्ट क्लास आणि सेक्शन यामध्ये आपल्या वर्गाची तुकडी सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी उदाहरणार्थ आपण नववीचा क्लास सिलेक्ट केलेला आहे आणि तुकडीमध्ये ऑल जे आहे त्या ठिकाणी आपणाला आपल्याकडे असलेली जी तुकडे आहे, ज्या तुकडीचे अपार कार्ड जनरेट करायचे आहेत ते तुकडे आपल्याला काय करायचे आहे, सिलेक्ट. या ठिकाणी मी ए ही तुकडी सिलेक्ट केलेली आहे आणि त्यानंतर आपणाला गो या बटनावरती क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीनं बेसिक डिटेल्स, या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव असेल, त्याचे लिंग, डेट ऑफ बर्थ, त्यानंतर त्याचा परमनंट एज्युकेशन नंबर असे घटक असलेले आपल्याला दिसून येतील. यानंतर प्रोफाईल स्टेटसमध्ये प्रोफाईल जर आपण कंप्लीट केलेलं असेल तर या ठिकाणी APAAR I D not available, कारण तो आपल्याला काय करायचा आहे, जनरेट करायचा आहे. या जनरेट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपणाला अशा प्रकारे एक फॉर्म दिसेल. यामध्ये as the select and परत त्या विद्यार्थ्याचे नाव त्या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर Select an identity identity proof number या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. हा टाकल्यानंतर ते अकाउंट डिजी लॉकरसाठी जॉईन होईल. त्यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक यांचे नाव असेल. मुख्याध्यापक जर बदलून आले असतील तर आपल्याला त्यांचे नाव या ठिकाणी चेंज करावे लागणार आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याचे अपार I D हा ओपनिंग होईल आणि तो DigiLocker account and identification verification in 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 U DISE plus या ठिकाणी तो येईल. यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला तो जनरेट होईल. सध्या इयत्ता नववी दहावीसाठी अशा प्रकारचे अपार कार्ड काढण्याचे काम सुरू आहे. धन्यवाद.